नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आज कशा पद्धतीने सोयाबीन बाजारभाव होते याच्याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ आहे. गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात सोयाबीनच्या बाजारभावामध्ये उतार चढाव बघण्याचे मिळत आहे. आता आपल्याला सोयाबीन बाजारभाव कशा पद्धतीने आहे, महाराष्ट्रात आज सर्वात जास्त बाजारभाव कुठे होता व सर्वात कमी बाजारभाव कुठे आहे याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण टाकलेला आहे. सुरुवातीला तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या किसान मित्राला बेल आयकॉन दाबून प्रेस करा. बघूया महाराष्ट्रातले सर्वाधिक बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव व सरासरी बाजारभाव. आज जर बघितला सरासरी 40 रुपये बाजारभाव आहे. सर्वात जास्त बाजारभाव 4892 रुपये, सर्वात कमी बाजारभाव 3500 रुपये. सर्वात जास्त बाजारभाव किनवट या ठिकाणी आहे, तर सर्वात कमी बाजारभाव धुळे या ठिकाणी आहे. सरासरी बाजारभाव जर बघितला तर 35, 36, 40 रुपयापर्यंत आज महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव आहे. अहमदापूर 40 रुपये, अकोला 40 रुपये, आंबेजोगाई 41 रुपये, बीड 41 रुपये, संभाजीनगर 40 रुपये, धुळे 42 रुपये, जळगाव 48 रुपये, लातूर 42 रुपये, वाशिम 41 रुपये, राहता 41 रुपये, वाशिम 40 रुपये. अशा पद्धतीने आज सरासरी बाजारभाव जर बघितला 40 रुपये सरासरी बाजारभाव आज सगळीकडे आहे. माजलगाव 4111 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तुळजापूर 4100 सर्वाधिक बाजारभाव, जिंतूर 4050 सर्वाधिक बाजारभाव महाराष्ट्रामध्ये, राहता 4116 रुपये. त्यानंतर रिसोडचा विचार जर केला, रिसोडमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव आहे 4150, आवक आलेली आहे 1830 क्विंटल, सर्वात कमी बाजारभाव 3800 रुपये, सर्वात जास्त बाजारभाव जो आहे तो 4000 रुपये. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर रिसोडमध्ये आज मार्केट स्थिर असल्याचं दिसत आहे. त्यानंतर पाचोरामध्ये आज आवक आलेली आहे 300 क्विंटल, सर्वात कमी बाजारभाव 3400 रुपये, सर्वात जास्त बाजारभाव 4051 रुपये, सरासरी बाजारभाव जो आहे 3600 रुपये आज नोंद केलेला आहे. पाचोरामध्ये आवक कमी असली तरी बाजारभाव कमी झाल्याचे दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ ते आहे तुळजापूर, 325 क्विंटल बाजारभाव, 325 क्विंटल आवक आलेली आहे, 4100 किमान बाजारभाव, सरासरी बाजारभाव आणि सर्वसाधारण बाजारभावसुद्धा या ठिकाणी 4100 असल्याचे आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ कारंजा, 4500 क्विंटल आवक आलेली आहे, 3705 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4040 सर्वाधिक सर्वसाधारण बाजारभाव व 4165 सर्वात जास्त बाजारभाव कारंजा या ठिकाणी आपल्याला असल्याचे दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती सरासरी बाजारपेठ जर बघितले तर आज महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी 40, 41, 42 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सर्वात जास्त बाजारभाव 4892 असल्याचे दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, सर्वसाधारण बाजारभाव, मागचे बाजार आणि पुढचे बाजार बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.